नमस्कार शेतकरी मंडळी, माझं नाव भानुदास श्रीराम नेमाने, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी आहे. मी मागील वर्षी खरीपला मार्केटमधून महाबीज या कंपनीचे सुवर्ण सोया ही सोयाबीनची जात निवडली आणि ती पेरली. तर तिचा मला असा अनुभव आला की ती पांढऱ्या फुलाची असल्यामुळे त्यावर व्हायरस फार कमी आला आणि त्याचे विशेष असं आहे की त्याच्या शेंगा ह्या काटेरी असल्यामुळे त्यावर कीड फार कमी पडली आणि ॲव्हरेजमध्ये पण चांगल्या प्रकारे उतरलं ते. त्याचं ॲव्हरेज मला सरासरी 10 ते 12 क्विंटल या प्रमाणात उतरलेलं आहे आणि एक चांगली रिसर्च variety आहे, त्यामुळे ही variety शेतकऱ्यांनी पेरावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. अजून दुसरं सांगायचं म्हणजे या व्हेरायटीमध्ये जास्त पाऊस जरी आला आणि थोडंसं पावसात जरी हे झालं तरी त्याच्या शेंगीचं जे टक्कर आहे, वरचं शेल्टर जे आहे ते जाळं असल्यामुळे पाण्याचा अति म्हणजे गंजी लावल्यानंतर पाणी जर पडलं थोडंफार तरी ते सहन करू शकते. पाण्याचा त्यावर फार प्रादुर्भाव होत नाही आणि आपलं सोयाबीन हे चांगल्या स्थितीत राहते. तरी शेतकऱ्यांना अशी आग्रहाची विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त सुवर्ण सोया ही variety पेरून आपलं उत्पादन वाढवावं अशी कळकळीची विनंती आहे.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.